नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपल्या आजच्या नवीन भागात तुमचं सगळ्यांचे स्वागत करतो. मंडळी, आज चालू आहे संगमेश्वरला. एक दोन तीन दोन तीन ठिकाणी जायचं आहे, तर तुम्हाला दाखवतो कुठं कुठं जायचं आहे ते. तर आता चाललो आहे साडेनऊच्या एस टीला. बघूया भेटते काय, थोडासा वेळ झाला आहे, आम्हाला पळत पळत जायला लागेल. तर असेच कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये.
पण एवढं काय व्हावलं नव्हतं.
हां, हे त्याशी हे करत होता काहीतरी, हे काय नाचणे आहे का?
नाचणी नाचणी ना
हां हां हां, तेच बोलला. मयन काय द्यायचं ना,
नाचणी चांगलं
हे बघा नाचणी केली इथे या साईडला. तिकडे मोकळंच आहे वाटतं.
तर दुसऱ्याच मी केला नाही यंदा.
हां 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 हां
हा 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 खालचा करतो ना तोच वरचा करायचा आता.
हां, होय काय?
यंदा सोडला ना वरचा, खालचंच केलं.
हां, मग इकडचं करतात ना इकडचे.
हा
हे कुठलं पायरीचं म्हणा काय?
नाही, हे शिवरी जवळच आहे तो तिकडचा
मग शेवरीजवळचा. आणि पायरीचा तो तो पायरीचा, आणि त्याच्या तिकडचा तेवढंच ना?
तेवढाच पायरीचा.
होय काय, सगळा पायरीचा. तर बघा सध्या गावचं वातावरण कसं आहे, एकदम शांत आहे.
हे असं काजू ना करायला हळूहळू.
हां, आता काजू जरा चांगल्या झाल्या, त्या म मधल्या मेल्या अशा.
हा गाडी गेली.
गाडी गेली डोंगरावर. <laughs> तरी गावी बघायला गेलं तर हा सगळा उलट उलट सुलट कारभार आहे. आता साडेनऊच्या टायमिंग आहे इथे तिचा यायचा, तर त्याप्रमाणे मग माणसं येतात, त्यांना माहिती असतं ह्या टायमिंगला गाडी सुटते. तर साडेनऊच्या गाडीला येणारी माणसं आता निघ येत आहेत, साडेनऊपर्यंत पोचतील पण ते. तर आता गाडी आली नऊ वीसला, नऊ वीसला येऊन गाडी परत निघून गेली. मग आता ही जी काही सात आठ माणसं जी जमतील ती कशाने जातील? हे बोलतात की गाडीला माणसं नसतात. जर तुम्ही अशीच जर माणसं सोडून गेलात तर माणसं कशी भेटेल तुमच्या एस टीला? याचा जरा विचार करा ना तुम्ही पण. तर असा उलटसुलट कारभार, तर हा असा उलटसुलट कारभार आहे सगळा. यांच्या मनाचं राज्य आहे, आपल्या मनाप्रमाणे करतात. तुमच्या टायमिंगमध्ये या, टायमिंगमध्ये जा. टायमिंगमध्ये जर कोण नसेल तर ठीक आहे, तुम्ही सांगू तरी शकता ना बाबा टायमिंगमध्ये कोण नाही. मग आता आम्हाला साडेनऊची गाडी आहे, साडेनऊच्या नंतर आम्हाला डायरेक्ट अकराची गाडी आहे. मधला वेळ फुकट गेला ना. आमच्या वेळेचे काय महत्त्व आहे की नाही ते ते सुद्धा सांगावं याने.
आता आम्हाला जाण्यासाठी काहीच नाही, कोणतीच पर्याय नाही, रि धड रिक्षा नाही किंवा कुठलं दुसरं साधन नाही, तर आम्ही कसं जायचं, आमचं काम असेल ते कसं होणार, याचासुद्धा त्यांनी विचार करायला पाहिजे. अवघा नायरीत जाणारा जो रस्ता होता तो खचला आहे मधीच, त्याच्यामुळे मग असे हे बॅरिकेड्स लावले, पत्रे लावलेत त्यांनी गाड्यांना जा न जाण्यासाठी. असे निकृष्ट दर्जाचं काम असलं की असेच रस्ते खचत जातात. गावच्या ठिकाणी काय सो कोण सहसा लक्ष देत नाहीत. गाव काय किंवा मुंबई काय, शहर काय, सगळीकडे एकच पैसा खाव फक्त, बाकी काय नाही. अशी निकृष्ट दर्जाची कामं करतात, हवा तसा पैसा खातात. तर आता मी पैसा फंडला उतरलो आहे आणि आता मी जातो आहे बी एस एन एलच्या केंद्रामध्ये. इकडे पैसा फंड हायस्कूल आहे. तर ते बी एस एन एलमध्ये काम आहे, चेंज करा, फोर जीमध्ये करायचं आहे कार्ड, सिम कार्ड. जातो आहे आता. तर बघा बी एस एन एलचं संगमेश्वर येथील ऑफिस, बघूया कसं कार्ड चेंज करतात काय ते. बी एस एन एलमधलं काम झालं आहे. माझं सिम क ताईचं सिम होतं ते पोर्ट केलं आहे फोर जीमध्ये आणि आता मीच नवीन सिम घेतलं आहे. बघूया फोर जीचं टॉवर तर आहे, फोर जी मिळतो का बघू. आणि आता आम्ही चाललो आहे वेगळ्या रस्त्याने, इथून इथून मध्येच फाटा फुटतो, तर तिथून चाललो आहे. आणि बघा शास्त्री नदी. आता आम्ही नायरीत सॉरी संगमेश्वरला जो बाजार भरतो त्याच्या ह्या वेगळ्या रस्त्याने चाललो आहे आणि ही बाजूलाच नदी दिसते आपल्याला अशी. चला आता बँकेत काम आहे, बँकेतलं काम झालं की मग आपलं सामान घ्यायचं आहे घरातलं आणि मग घरी जाऊ. पाऊस तिचे इथे रिपरिप चालूच आहे दिवसभर सकाळपासून. तर मित्रांनो मागे एक अकाउंट खोललं होतं बँक ऑफ इंडियामध्ये, तर ते सुद्धा काम करून घेतलं आहे. आणि आता ताईला कुरिअर करायचं आहे मुंबईला, तर बघतो कुठे कुरिअर करते ती. हे बघा संगमेश्वरातून बाजारपेठ संगमेश्वरची.
बाबा इथून जायचं असतं
कुठे?
ते कुरिअर करायला, पण तो ठोका नाही त्याला काय केलं.
होय काय? हां हां
लोक मेडिकलला बघून आणखी परत वरती चढत
हां होय काय?
भेटला ना.
तर इथे चप्पल घ्यायला आलो आहे. चप्पल ते खराब झाले पावसाळ्याचे सगळे निघाले त्याचे. तर मग चप्पल घेतो यांच्या दुकानातून. मेडिकल दुकानाच्या समोरच हे चप्पलचं दुकान आहे आणि ते चप्पल आहेत, चप्पलचं दुकान बघूया. चप्पल बघा अशा फाटल्या आहेत पावसाळ्यातून, मग त्याचे सगळे हे निघतात, त्याच्यासाठी मग चप्पल बघतोय. येत नाही राहणार, कसं राहील याच्यात, कसं राहील तो? हे बघा, तर आली ताई कुरिअर करायला, पण ते डबा शोधायला तिला किती वेळ लागला हे तिचं तिला माहिती आहे. त्याच्यामुळे आपले मुंबईचे कुरिअरवाले प परवडतात, कारण त्यांच्याकडे बॉक्स वगैरे असतात, तर ते व्यवस्थित पॅकिंग करून देतात. इकडे अशी हजमपट्टी म्हणजे इकडे अशी तक हे तकलीफ असते. तर आता चला जातो, बघतो कुठे आहे ते कुरिअरचं ऑफिस. आणि मग हे समोरचं आहे का?
वजन केलं नाही? हा, अरे राम, वजन नाही केलं. बढिया. वेळ आहे का तुम्हाला?
संगमेश्वरमध्ये इथे गल्लीमध्ये अंजनी कुरिअर म्हणून आहेत, तर त्यांच्याकडे कुरिअर केले. ते पाठवायचं आहे गावी आपलं, ते पाठवायचं सॉरी मुंबईला पाठवायचं आहे, कामोठे इथे खांडेश्वरला पाठवले. आता वस्तू घ्यायच्या आहेत थोडं थोडं. तर आतमध्ये सुद्धा अशा प्रकारची घरं आहेत, म्हणजे आम्ही फक्त बाहेरूनच बघतो, आतमध्ये बघा असे बिल्डिंग्स वगैरे होत आहेत आहेत. चला आता खरेदी करतो आणि मग जातो घरी. आता वाजले सव्वा दोन, अडीचची गाडी आमची जाणार आहे. आम्हाला पावणे चारचीच गाडी भेटणार आहे. आखाडी केली आहे खाली उतरायला, जिना केला आहे. तिथून आपण पहिलं खाली जायचो, तर ह्या रोडला खाली जायला नव्हता, थोडंसं जिना गेला. चला आता आमचं बाजारपेठेत घेऊन झालेलं आहे आणि आता चाललो आहे आम्ही वरती. आता आम्हाला पावणे चारची गाडी आहे, ती मग पकडायला लागेल आपल्याला. आता तीन वाजले. तर भाज्या आल्यात सगळ्या इथे, रानटी भाज्या. हे इकडे फुलझाड आहेत. होय होय, फोटो लोकांना दाखवायचे.
हे पुलाचं काम बघू शकता, एवढंच झालं आहे काम अजून. तर इकडे हे थोडं डेपो आणि असं पुलाचं काम झालेलं आहे पावसातलं. बघू आता गणपतीला लोक येतील तेव्हा आता कुठपर्यंत होतं आहे ते.